नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आज आपण ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील एकशे सहाच्या पुढील ओव्या घेऊयात. ऐसा स्वधर्म क्रिया रहितू आथिलेपणे प्रमत्तू केवळ भोग सुक्तू होईल जो तया मंग आपाओ थोर आहे जेणे ते हातीचे सकळ जाये देखा प्राप्तही न लाहे भोग भोगू. जैसा गतयुषी शरीरी चैतन्य वास न करी कीने दैवांच्या घरी न राहे लक्ष्मी. तैसा स्वधर्मो जरी लोपला तरी सर्व सुखांचा थारा मोडला. जैसा दीपासवे हरपला प्रकाशू जाय तैसी निजवृत्ती जेथ सांडे तेथे स्वतंत्र तेथे वसती न घडे. ऐके प्रजा हो हे पुढे विरची म्हणे. म्हणून स्वधर्मू जो सांडील तया ती काळू दडील चोरू म्हणून हरील सरस सर्वस्व जया तयाचे. मंग सकळ दोषू भवते गिवसोनी घेती तया ते रात्री समयी स्मशानाते भूते जैसी. तैसी त्रिभुवनाची दुःखे आना आणि नाना विधी पातके दैन्य जात जितुके तेथेची वसे. ऐसा हा तया उन्मत्ता मंग न सुटे बाप्पा रुंदता कल्पतीही सर्वथा प्राणीगण हो. म्हणूनही म्हणून निजवृत्ती हे न संडवी इंद्रिये बरळो नेदावी. ऐसे प्रजा ते शिकवी चतुराननु. जैसे जळचरा जळ सांडे आणि तत्क्षणी मरण मांडे हा स्वधर्मो तेने पांडे विसंबू नये. म्हणून तुम्ही समस्ती आपुलालिया कर्मी उचिती निरते फावे पुढत पुढती म्हणीपत असे.
श्रोते हो, या ओव्यांचे स्पष्टीकरण देताना माऊली इथे म्हणतात, अशा प्रकारे जो स्वधर्माचे आचरण टाकून संपत्तीने उन्मत्त होऊन केवळ भोग भोगामध्ये गढून जाईल, त्याच्यावर निश्चितपणे थोर संकट येते. त्याला मिळवलेले भोगसुद्धा भोगवयास येणार नाहीत. त्याचे सारे ऐश्वर्य नष्ट होईल. जसे आयुष्य संपलेल्या देहात प्राण राहत नाहीत किंवा दैवहीनाच्या घरी लक्ष्मी राहत नाही, जसा दिवा मालवल्यावर प्रकाश निघून जातो तसा धर्म लुप्त झाला की सर्व सुखाचे ऐश्वर्यस्थान नाहीसे होते. अगदी त्याचप्रमाणे आपला आचार सुटल्यावर आत्मस्वातंत्र्य राहत नाही. ब्रह्मदेव म्हणाले, जीव हो, तुम्ही हे सर्व आपल्या मनात जाणा. म्हणून आपला धर्म जो टाकील त्याला यमधर्म शिक्षा करील व तो केवळ चोर आहे असे समजून त्याचे सर्वस्व हिरावून घेईल. रात्रीच्या वेळी जशी पिशाचे स्मशान व्यापून टाकतात त्याप्रमाणे मग सर्व पापे त्याला घेरतात. त्याप्रमाणे त्रैलोक्यात असणारी सर्व दुःखे आणि अनेक प्रका प्रकारची पापे व सैर सर्व दैन्य त्यांच्याजवळ राहतात. त्या उन्मत्त मनुष्याची अशी निश्चितपणे स्थिती होते आणि मग कितीही आक्रोश केला तरी त्याची कल्पांतापर्यंत त्यातून सुटका होत नाही. म्हणून स्वधर्म सांडू सोडू नये, इंद्रियांना स्वैर होऊ होऊ न द्यावे असा ब्रह्मदेवाने प्रजेला उपदेश केला. जसे माशांना पाण्याचा वियोग झाला की तत्क्षणी मरण येते, त्याप्रमाणे स्वधर्म आचरणाच्या त्या त्यागाने मनुष्याचा नाश होतो. म्हणून तुम्ही स्वधर्माला कधीही न विसरावे. म्हणून तुम्ही सर्वांनी आपल्या विहित कर्म आचरणात तत्पर असावे, हेच वारंवार सांगणे आहे.
देखा विहित क्रियाविधी निर्हेतुका बुद्धी जो असतिया समृद्धी विनियोग करी. गुरु गोत्र अग्निपूजा अवसरी भजे द्विजी निमित्तादिकी यजी पितरोदोषे. या यज्ञक्रिया उचिता यज्ञेशी हवन करिता हुतशेष संभवता उरे जे जे. ते सुखे आपुले घरी कुटुंबेसी भोजन करी की भोग्याच्या त्या निवारी कलमेशा ते. ते यज्ञवचिष्ट भोगी म्हणोनी सांडिजे तो अंगी जया परी महारोगी अमृत सिद्धी. का तत्वनिष्ठू जैसा ना गवे भ्रांती लेशा तो शेष भोगी तैसा न कळे दोषा. म्हणोनी स्वधर्मे जे आजे ते स्वधर्मेची विनियोगिजे परी उरे ते भोगिजे संतोषेसी. हे वाचोनी पार्था रहाटो नये अन्यथा ऐसे अद्य हे कथा श्री मुरारी सांगे. जे देहची आपणपे मानती आणि विषया ते भोग्य म्हणती या परते न स्मरती अनिक काही. हे यज्ञोपकरण सकळ नेनतासे ते बरळ अहंबुद्धी केवळ भोगू पाहती. इंद्रिया रुची सारिखे करविती पाकनिके ते पापिया पातके सेवती जान. संपत्ती जात आघवे हे हवनद्रय मानावे मंग स्वधर्म यज्ञ अर्पावे आदिपुरुषी. हे सांडोनिया मूर्ख आपण पेया लागी देख निपजविती पाक नानाविध. जिहे यज्ञु सिद्धी जाय परशे तोष्यु होय ते हे सामान्य अन्य न होय म्हणोनिया.
पहा, निर्हेतुक बुद्धीने स्वधर्माचे आचरण करण्यात जो आपल्या संपत्तीचा विनियोग करतो, गुरु, गोत्र व अग्नी यांचे पूजन करतो, योग्य वेळी ब्राह्मणाची सेवा करतो आणि पितरांकरिता श्राद्धादी नैमित्तिक कर्मे करतो, या विहित कर्माच्या आचरणावरून यज्ञाने यज्ञपुरुषाच्या ठिकाणी यजन करून जे जे यज्ञशेष सहज राहील त्याचे आपल्या घरी आपल्या कुटुंबासह सेवन करतो, ते सेवनच त्याच्या पापाचा नाश करते. ते यज्ञातील अवशेष तो भोगतो. म्हणून ज्याप्रमाणे अमृताच्या सेवनाने महारोगही पळून जातात, त्याप्रमाणे पातक त्याला सोडून जातात किंवा ब्रह्मनिष्ठांना शोक, मोह इत्यादी गांजत नाहीत, त्याप्रमाणे यज्ञातील शेष भोगणारा पापाच्या तडक्यात सापडत नाही. म्हणून जे स्वधर्माने मिळवावे ते स्वधर्मासाठीच खर्च करावे व मग जे शिल्लक व मग शिल्लक जे राहील त्याचा संतोषाने उपभोग घ्यावा. अर्जुना, याच्याशिवाय दुसरे अन्य वर्तन करू नये. अशी ही सृष्टीच्या आरंभीची कथा श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितली. आपण देहच आहोत असे मानून जे लोक विषय हे भोगवस्तू आहे असे समजतात आणि ज्यांना या पलीकडे दुसरी काहीच कल्पना नसते, ते बहकलेले लोक अहंका अहंकार बाळगून यज्ञाचे साधन असलेले जे धन त्याचा स्वतःसाठी उपभोग घेतात. जे जे इंद्रियांना आवडते त्या साऱ्यांचा ते संग्रह करतात. ते पापी लोक या पदार्थाच्या रूपाने वस्तुतः पापाचेच सेवन करत असतात असे समज. वस्तुतः आपली जेवढी संपत्ती आहे ती सारी यज्ञात उपयोगी पडणारी सामग्री आहे असे समजावे. मग ती स्वधर्मरूपी यज्ञाने परमेश्वराला अर्पण करावी. हे सर्व सोडून मूर्ख लोक स्वतःसाठीच नाना प्रकारची पक्वान्ने तयार करतात. जे अन्नाच्या योगाने यज्ञ सिद्धीला जातो आणि परमात्मा संतुष्ट होतो ते हे अन्न अन्न कमी योग्यतेचे नाही म्हणून. श्रोते हो, इथे आपल्या ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील एकशे बत्तीस ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा.